नाशिक येथील कविवर्य गझलकार काशीनाथजी महाजन यांची रचना मी dayaram wagh, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे वृथा गर्व वृथा गर्व. वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. तुला वाटते जे तुझे आज काही, भरोसा उद्याचा कुणी देत नाही. तुला वाटते जे तुझे आज काही, भरवसा उद्याचा कुणी देत नाही. विसरमीपणाची जुनी खोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. जगी वित्त सत्ता मिळवता मिळवता, विसरलास नाती विसरलास ममता. जगी वित्त सत्ता मिळवता मिळवता, विसरलास नाती विसरलास ममता. जरा बोल मित्रा मुखे गोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. तुझा आसराना तुझ्या मायबापा, कुठे फेडशी तू अशा घोर पापा. तुझा आसराना तुझ्या मायबापा, कुठे फेडशी तू अशा घोर पापा. तुझी मतलबी ही सवय मोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. तुझ्या भावना का तिरस्कारणाऱ्या, हव्या प्रेमगाठी जगा जोडणाऱ्या. तुझ्या भावना का तिरस्कारणाऱ्या, हव्या प्रेमगाठी जगा सोडणाऱ्या, जगा जोडणाऱ्या. मनातील भिंती सकल तोड आता, अरे मनातील भिंती सकल तोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता.
वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. वृथा गर्व करणे गड्या सोड आता, तुझे हात देवा पुढे जोड आता. तुझे हात देवा पुढे जोड आता. धन्यवाद.